जय भीम. 24 तास उलटून गेले. शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं नामांतर लढ्याविषयी आणि नामांतर केलेल्या गोष्टीबद्दल. त्यांनी स्टेटमेंट करून जितकेही भीमसैनिक ज्यांनी लढा दिला, ज्यांनी स्वतःचा जीव गमावला, ज्यांनी जेल भोगले, ज्यांनी लाट्याकाट्या खाल्ल्या, अशा सगळ्यांचा अपमान शरद पवार यांनी केलेला आहे. 24 तास उलटून गेले, पण काही सोडले तर सगळे हाताची घडी तोंडावर बोट. कारण काही जण शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. काही गोष्टी बोलता येत नाहीत, कारण शरद पवारांच्या विरुद्ध बोलायचं म्हटलं की आपला जो तुकडा भेटतो खायला तो भेटणार नाही. हीच ह्यांची आंबेडकरी चळवळ. समाजाने कुठेतरी जागृत होण्याचं काम, कारण दिसतं तसं नसतं. स्वार्थासाठी बाबासाहेबांचं नाव विकून पैसे कमवणारे बरेच जण आहेत. हा स्टेटमेंट जर भाजप किंवा महायुती विरुद्ध जे सत्तेत आहेत त्यांनी कुणी केलं असतं तर ह्यांनी फार आगपापड केला असतं, त्यांना सळो की पळो करून सोडलं असतं. पण शरद पवारांनी स्टेटमेंट केलंय, त्यांच्यामुळे आपलं घर चालते, त्यांच्याविषयी कशी काय बोलणार? तर समाजाने अशा लोकांना ओळखून ह्यांची जागा दाखवली पाहिजे. कारण हे स्टेटमेंट म्हणजे समस्त ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं, पोचीराम कांबळेसारखे लोक आहेत ज्यांचं आजही त्यांची हलाखीच्या परिस्थितीत त्यांचं घरदार, त्यांचे कुटुंब एकदम हलाखीचे जीवन जगत आहे. तर अशा लोकांचा शरद पवारांनी अपमान केला आहे. याचा पहिलं प्रथमतः मी एक आंबेडकरवादी आणि दलित पॅन्थर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने शरद पवारांचा जाहीर निषेधच करतो. समाजाने हे असे जे आंबेडकर चळवळ विकणारे आहेत यांना सुद्धा ओळखलं पाहिजे, कारण लढा बाहेरच्या लोकांशी देण्यात मजा नाही. माझं तर हेच तत्व आहे, बाहेरच्या लोकांशी लढा देण्यात मजा नाही, आपल्याच लोकांशी लढावं लागतं. कारण जे चळवळ विकतात त्यांना खरंच त्यांना समाजासमोर आणलं पाहिजे, कारण हेच लोक घातक असतात. बाहेरचे अन्याय करतेच, आपले अन्याय अत्याचार ते त्यांच्याबद्दल बोलण्याचा अर्थच नाही, त्यांच्याविरुद्ध आपला लढा चालूच आहे. पण प्रथमतः जे बाबासाहेबांच्या नावाने चळवळ विकतात अशा लोकांना प्रथमतः उघडं केलं पाहिजे, कारण हेच लोक समाजाला घातक असतात.
माझं बोलणं रोखठोक असतं, मी पहिल्यापासूनच सांगतो. शरद पवारांचा आणि त्यांच्या पक्षाचा दलित पॅन्थर सेनेतर्फे जाहीर निषेध. तुम्ही समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे पवार साहेब. आंबेडकरी जनता हे कधीच तुम्हाला माफ करणार नाही, कारण तुम्ही आमच्या शहीद लोकांचा अपमान केला आहे, आमच्या बाबासाहेबांचा अपमान केला आहे. नाव दिलं म्हणून तुम्हाला लाज वाटते का? समाजाने बी जागृत व्हा, चळवळ विकणाऱ्याच्या मागं जाऊ नका, नाहीतर तुमचा असाच पिढ्यानपिढ्या बाजार मांडला जाईल, हे लक्षात घ्या. एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.